महाराष्ट्र राज्य पोलीस कर्तव्य मेळाव्यात सातारा पोलिसांची चमकदार कामगिरी. बॉम्ब शोधक आणि नाशक पथकातील श्वान सूर्याची चंदेरी पदक कमाई. झारखंड रांची इथं होणाऱ्या राष्ट्रीय मेळाव्यासाठी निवड. पोलीस महासंचालक कार्यालय महाराष्ट्र राज्यातर्फे नियमितपणे आपली विविध कौशल्य दाखवण्याची संधी पोलीस कर्तव्य मेळाव्यात मिळत असते. पुणे इथं दिनांक 7 डिसेंबर 2024 ते 12 डिसेंबर 2024 या कालावधीत 19व्या राज्यस्तरीय पोलीस कर्तव्य मेळावा 2024 आयोजित केला होता. महाराष्ट्रात वाढतं शहरीकरण, लोकसंख्या वाढ, नवनवीन तंत्रज्ञान यामुळं गुन्हेगारी आणि गुन्हेगारीचे स्वरूपही बदलत आहे. अशावेळी पोलीस आधुनिक तंत्रज्ञान आणि कौशल्य यांच्या मदतीनं गुन्हेगारी रोखत असतात, घडलेल्या गुन्ह्याचा जलद तपास लावत असतात. पोलिसांनी अधिक सक्षम आणि सजग राहावं यासाठी अशा स्पर्धा आयोजित केल्या जातात. सातारा पोलिसांनी या कर्तव्य मेळाव्यात चमकदार कामगिरी केली. विशेष उल्लेखनीय कामगिरी म्हणजे स्फोटक शोधणं या प्रकारात सातारा पोलीस दलाचा श्वान सूर्या आणि डॉग हँडलर पोलीस हवालदार निलेश दयाळ यांनी संपूर्ण राज्यात दुसरा क्रमांक मिळवत रौप्य पदक मिळवलं. सातारा पोलिसांनी केलेल्या उल्लेखनीय यशाबद्दल आज सातारा पोलीस प्रमुख समीर शेख यांनी टीमचं कौतुक केलं. यावेळी बॉम्ब शोधक नाशक पथक प्रभारी कडवसाहेब, टीम मार्गदर्शक आमणे, दत्ता चव्हाण, गोगावले, मेटकरी आणि साळुंखे उपस्थित होते. पोलीस प्रमुख समीर शेख म्हणाले, बॉम्ब शोधक आणि नाशक पथकातील श्वान सूर्या आणि पोलीस हवालदार निलेश दयाळ यांनी मिळवलेलं रौप्य पदक हे त्यांच्या मेहनतीचं आणि कौशल्याचं प्रतीक आहे. पोलीस कर्तव्य मेळावे अशा प्रकारच्या कौशल्यवृद्धीला चालना देतात, ज्यामुळं पोलीस दल अधिक सजग आणि प्रभावी बनतं. विशेषतः स्फोटकं शोधणं यासारख्या संवेदनशील क्षेत्रात मिळवलेलं यश अत्यंत महत्त्वाचं आहे. झारखंड रांची इथं होणाऱ्या राष्ट्रीय मेळाव्यासाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या.